जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि जयश्री आज कुठं आली? पुण्यामध्ये. तर आपण कुठं आलोय, चला जाऊया, मी दाखवते तुम्हाला. तर ही आमची ऑनलाईन फॅमिली आहे. आम्ही आरोग्याची शाळा चालवतो ना सगळेजण मिळून, तर त्याचे सगळे मेंबर आहेत हे ऐश्वर्या मॅडम, अमोल सर आणि ज्यांच्या घरी आलो तर आज ह्या पल्लवी मॅडम पुण्यात राहतो.
पुण्यात राहता?
हा. आणि हे बघा आमच्या बॅग आहे, जसं काही वरण आणलंय.
बावधनला. सर तिथं आहेत बघा सर, चार्जिंग तिथं आहे.
मी समोरून दाखवते, भेटून देते सगळे. इकडं किचन आहे आणि छान आम्हाला एनर्जी ड्रिंक रेडी होतोय, हो ना madam? Yes, thank you Amol sir, सगळ्यांना पाणी दिलंय, thank you. नमस्कार, कसं वाटलं?
वा, छान छान वाटलं.
थकवा गेला आल्या आल्या? समर सर छान, मी बिझी आहेत.
काय याच्यात? म्हणजे असं.
राजू भाऊ कसं वाटलं आल्या आल्या? थकवा गेला? फ्रेश, खूप भारी. मावशी बाप्पा हा रिलॅक्स. इकडून गॅलरी छान, मी पण दिसते याच्यात. हा आता इकडं चला जाऊया परत. मॅडमच येतात आपल्याला त्यांच्या घरी, कुठून निघाली. हॅलो मॅडम, कशा कसं वाटलं आल्या आल्या?
हाय. एकदम छान वाटलं.
दिवसभर काय केलं पण?
ट्रेनिंग केलं मस्तपैकी.
लोकांचं आयुष्य बदलवण्यासाठी अभ्यास केला का?
अभ्यास केला.
हम्म. आणि तुम्ही मॅडम?
ट्रेनिंग.
ट्रेनिंग कसलं? आरोग्याच्या शाळेचं.
आरोग्याच्या शाळेचं.
भरपूर लोकांना मदत करतायत ह्या पण नरंदेमधून, ह्या इचलकरंजीमधून. तुमच्या दोघांनाही खूप खूप अभिनंदन, कारण हे समाजसेवेचं काम आहे, बरोबर? आता हाय, अजून इकडं पण घर आहे, छान आहे घर. कसं आहे मॅडमचं? एक नंबर ना?
छान आहे, एक नंबर.
ड्रीम हाऊस आहेत मॅडम. Thank you आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल.
हो. Thank you madam.
आता हेच घर सकाळी बघा, आम्ही एवढे सगळेजण कसं वापरणार. प्रांजलने आधी सांगितलं होतं एवढं ॲस्थेटिक घर आहे म्हणे मॅडमचं. तुम्ही
प्रांजल मॅडमला पण मिस करतोय आम्ही खूपच. त्या असायला पाहिजे होत्या.
ऐक ऐक माऊ. आणि हा दादा बघायला मदत करता मम्मीला, मम्माच बाय.
कंटाळा आलाय मला. हो चालेल चालेल, कोणतंही चालेल.
याच्यात
मॅडम, ते आमचं कप आहे.
या चहा प्यायला एक चमचा
नाही, दोन चमचे सगळ्यांना, दोन दोन. आणखी कोणाला हवा असेल?
अजून प्रांज ते पण काश्मीरचा आवाज होतो.
मग सरांना द्या. प्रांजलचे पप्पा म्हणणार होता तुम्ही आता.
आदत से मजबूर.
आयुष्य मॅडम पिणार नाही, त्यांना साधा चहा करता का गुळाचा?
काहीच नको मला आता चहा.
घ्या, हा.
कडक सगळ्याला.
कडक कडक असं केलं. आम्ही आम्ही बनवून देतो.
पल्लवी मॅडम इकडे बघा.
इथं यायचं खाली.
हे अजून पाणी गरम लागेल ना?
हो का?
चला आता घेऊया.
जयश्री मॅडम, तुम्ही पाणी पिला ना, मग पाणी ग्लास तसंच आहे.
दिवसभर आपल्या आपल्या सिटीतून येऊन ट्रेनिंग केलं आहे पुण्यामध्ये आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर आता एनर्जी ड्रिंक आपल्या आपल्या आवडीचे फ्लेवरनुसार बनवता येत मी.
आपण नका आपलं सकाळी उठायचंय.
एकदम कडक कडक आणि थकवा एकदम असं चुटकीत गायब होणार आता. सगळे फ्रेश होणार आणि त्यानंतर जेवणाचा पण कार्यक्रम चालू आहे.
तुम्हाला बनायचं का?
आणि हे बघा, हे सगळे आपली आरोग्याची फॅमिली यूट्यूबमधनं आलेली, कोणीही कोणाचं ओळखीचं नाही, र नात्यातलं नाही आणि एका सिटीतलं पण नाही आहे, गावातलं पण नाही आहे, पण हे सगळे फॅमिली मेंबर्स आज आनंदानं गुण्या गोविंदानं एका छताखाली पल्लवी मॅडमच्या घरी आहेत.
ऐका ना, मला मॅडम सांगतो सांगा घ्यायचं काय
सगळे बघा किती खुश आहेत. आणि कोणी म्हणाल यांनी दिवस बारा सोळा तासाचा प्रवास केला आहे, त्यानंतर आठ नऊ तासाचं ट्रेनिंग करून घरी आलो आहेत.
ए ते मनाने एक कमी होती, दुसरी आई व्हिडिओ बनवणार आहे ना मॅडम?
आता आता साडेसात वाजलेत आणि ट्रेनिंग आ साडेआठला सुरू झालं होतं, त्याच्या पहिलेच आम्ही आठ सव्वा आठला पोचलो होतो.
काही thank you बिंक्यू तर म्हणा.
सगळेजण एकमेकशी गप्पा मारत मस्त एनर्जी ड्रिंक पार्टी सुरू आहे आणि मुलं आपल्या आपल्या याच्यात गुंग आहेत. आणि म्हटलं ना, लगन सराई लग वऱ्हाड घरासारखं भरगच्च भरले.
आता चहा तर आमचा सुरूच आहे, त्याच्यासोबत मॅडमनी वांगे कापायला सुरुवात केली इकडं. काय भाजी बनवते?
लाजल आधी लाजल आधी लाजल.
हा, आज आज रेसिपी सगळ्यांची. इकडे इकडे काय चालू आहे?
सगळं चेक करायला कुठं कुठं काय काय. भांडणं करू नका.
आमचा अजून चहा आवरलंच नाही का?
शिव गाजर
चहा आमचा लवकर चांगला जबरदस्त झणझणीत झाला पाहिजे का?
मग मी काय करू, वरण का गाजर सांगते तुम्ही चेक बघा इकडे ते मागं.
मला मला पीच फ्लेवर. मॅडम इकडे स्माईल.
ते औरंगाबादला गेले, लग्न आहे आमच्या पाहुण्यांचं.
आणि औरंगाबाद संभाजीनगर संभाजीनगर.
औरा संभाजीनगरला गेले आणि आमचे संभाजी संभाजीनगरच्या हरमुलांचे सगळीकडे आलेत कोच.
जय शिवराय. मी जयश्री, ह्या ज्योती मॅडम, ह्या अनिता मॅडम, ह्या कांचन मॅडम, ह्या पल्लवी मॅडम, ह्या ऐश्वर्या मॅडम, हा समर्थ आणि आम्ही एनर्जी ड्रिंक एन्जॉय करते. चीअर्स. हा एनर्जी ड्रिंक आयुर्वेदिक चहा आहे, कोणी काही कमेंट लिहायच्या नाही. तर आता आम्ही इथं आलेलो आहे. दिवसभर आम्ही ट्रेनिंग केलंय आरोग्याच्या शाळेचे सर्वांनी. यांची आरोग्याची शाळा नरंदेला आहे, त्यांची इचलकरंजीला आहे, यांची कराडला आहे, यांची पुण्यामध्ये आहे आणि यांची सोलापूरला आहे. तर आणि आमची छत्रपती संभाजीनगरला. तर आम्ही सगळे आणि हे आहे पाठीमागं पण आलं का हे सगळे यांच्या पण आहे. तर आम्ही आरोग्याच्या शाळेमध्ये
आमची संभाजीनगरला आहे. कोल्हापूर.
इकडे इकडे आरोग्याच्या शाळेमध्ये आम्ही आपल्या आपल्या जागेवरनं लोकांची मदत करतो.
ए भैया.
त्यांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी जे जे त्यांना गरजेचे ते मार्गदर्शन करतात आपल्या आपल्या ठिकाणून हे सर्वजण. आज आम्ही एकत्र आलोय आणि पल्लवी मॅडम thank you आम्हाला आज पाहुणचार करताय त्याबद्दल. तर परत भेटूया नवीन नवीन व्हिडिओ सोबत आपल्या आपल्या आरोग्याच्या शाळेमध्ये. तोपर्यंत राधे राधे.
आणि एनर्जी ड्रिंकचा आनंद घेत घेत आता स्वयंपाकही सुरू केला आहे, कारण एवढ्या सगळ्या गृहिणी आल्यात तरी पल्लवी मॅडमनी सकाळीच बराच स्वयंपाक आटोपलेला होता.
आणि चला आता माग
ये ट्रेनिंगला येण्याच्या आधी स्वीट वगैरे त्यांनी बनवून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये. आणि बाकीचे सगळेजणं आपल्या आपल्या गप्पा मारत प्रत्येक गोष्ट सांगत.
मी तुम्हाला घेऊन येते त्याच्यात, म्हणजे मग आहे ना.
त्यांनी घरही खूप सुंदर सजव.
आणि आम्हाला अजून पुण्यामध्येच वीणा मॅडम भेटायला आलाय. Welcome ma'am, तुमच्या सिटीत येऊन तुमच्याच मैत्रिणीच्या घरी तुमचं welcome, भारी ना. Thank you भेट दिल्याबद्दल. आज कशाची भाजी मॅडम?
आज मस्तपैकी मसाला वांग.
बघा मस्त एकदम छान. कशाचं म्हटलं?
मसाला वांग.
मसाला वांग. आणि महाराष्ट्रीयन लोकांची जरा फेवरेटच असतो का गावरान तडका.
एकदम गावरान तडका.
कढाई पण बघा काही छोटी नाही आहे, समोर दाखव. कढाई नाही, हा कडा आहे.
कडा. मला असं वाटतं ना मिक्सरमध्ये केलेलं असतं ना.
मॅडमला मी आतापर्यंत व्हिडिओतच बघितलेलं आहे, असं किचनचे व्हिडिओ बनवता, कारण मॅडम पण एक युट्यूबर आहेत. मॅडम तुमच्या चॅनलचं नाव?
पल्लवीची दुनिया.
हा, पल्लवीची दुनिया. आणि पल्लवीच्या घरी आज भाजी आपली बैंगन मसाला. तसंच याचं करणार.
इथं सगळे बघा आपल्या आपल्या दुनियेत मस्त खुश आहेत.
ए मला गोळी लाग.
मुलांची इकडं ग हे चालू आहे, त्यांनाही काही जाणवत नाही नवीन ठिकाणी आलाय त्यांनी.
अरे अरे अरे,
किती भारी चकमक सुरू आहे त्यांची बघा बंदुकीची. इकडे यांच्या गप्पा, तिकडे त्यांच्या गप्पा, म्हणजे एकदम असं वाटतच नाही आहे की हे यूट्यूबमधनं येऊन एक शाळेचे विद्यार्थी एका घरातले वाटतायत ना सगळे फॅमिली मेंबर.
चला किचन मध्ये एक एक काम आटपत आलेले आहेत आता. खीर स्वीट सगळ्यात महत्वाची.
इकडं खीर बनवली आहे बघा. मी म्हटलं ना मॅडमनी स्वीट आधीच बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, एकदम मस्त.
सोलापूरच्या लोकांचा जीव शेवायची खीर.
ह्या ऐश्वर्या मॅडम आणि यांनी खेकडा भजी बनवली एकदम मस्त कुरकुरीत
मग तुम्ही
इकडं आमचं स्वयंपाकाची तयारी सुरू आहे, पण किचन मधला असे धमाकेदार छान छान खुशबू खमंग सुगंध सगळीकडे
सगळ्यांसाठी.
त्याच्यामुळे भूक लागली आता.
फरवत आहे. भूक लागली आधी नव्हती. आणि हे बिचारे दोघी करताय, आम्ही सगळे वाट बघतोय तिकडं.
मग त्यात मीठ घालू का थोडंसं?
मदत पण काही करत नाही ना, घामाघूम झालाय मला. त्यांच्या निमिषच्या लग्नाचं भरार उतरला आधीच.
मॅडम
तर बरोबर ना, आजच करायला जाणार लवकर.
लवकर. Madam Matching.
Matching matching.
मी रेड कलर म्हणलं होतं सगळ्यांना टाका ग्रुपवर.
वांग्याची मस्त भाजी, आपलं वरण, छान खीर शेवयाची, मटकीची छान भाजी. आणि इकडं
गाजर बिजर काय नको, चला.
मॅडम भजी पापड.
आणि मॅडम हे
आणि ह्या मॅडमने बनवले. स्माईल द्या जरा. कोणती भजी आहे?
खेकडा.
खेकडा. अयो, व्हेजिटे व्हेजिटेरियन लोकांना खेकडा भजी खाऊ घालतात बघा बरं.
व्हेज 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 खेकडा भजी.
व्हेज आहे, व्हेज.
आता जेवणाच्या तयारीला मदत करूया. तिकडं खेकडा भजी सुरू आहे. मी खीर इकडं आणून ठेवते हॉलमध्ये डायनिंग टेबलवरती, तर आम्ही काही सगळे बसणार नाही. चला भारतीय बैठक करूया इथं अंगत पंगत मस्तपैकी. सगळ्या एक एक वस्तू इकडे घेऊन येत आहेत. कांचन मॅडमनी सलाड आणलं सगळ्यात पहिले, गरज सलाडचीच आहे आज आणि रोजच असते. आता त्यांनी सगळेजण मदत करतायत. मी म्हटलं ना, अनिता मॅडमनी पापड आणि हे एक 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 हॉलमध्ये यायला लागलेत आता. आणि घरामध्ये भूक पण आधी लागली नव्हती, आता छान लागली. ज्योती मॅडमनी पण भाजी आणली आहेत, वरण आणले आहेत. एक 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 सुरूच आहे. प्रत्येकाने आपलं आपलं योगदान दिलं आणि मग त्यामुळं जॉईंट फॅमिलीचा आनंद आज आम्ही घेतला. आरोग्याची शाळा म्हणतो ना, एक फॅमिली आहे, तर तुम्ही इथं बघू शकता की आज खऱ्या अर्थाने ती एकत्र फॅमिली दिसतीये. पण रोज तर आम्ही ऑनलाईन असतो, पण आज फिजिकलमध्ये सगळेजण एकत्र आहेत. आणि हा कढाया वांग्याची गरम गरम भाजी मसाल्याची मस्त एकदम झणझणीत झालेली होती छान. इकडं अंगत पंगत आधीच माणसांची बसवली.
अंगत पंगत बसली आता इथं. निमिष.
अनिता मॅडम सर करतायत.
तर आमचं सविस्तर छान मस्तपैकी झणझणीत स्वयंपाक रेडी आहे आणि आता सगळ्यांनी डायनिंग टेबल सोडून दिलाय तिकडं आणि मस्त खाली बसले. भारतीय बैठक है ना,
आणि ज्याच्या हाती जे काम येईल ते करत होतो, त्याच्याकडून जेवढी मदत होईल तेवढ्या. कांचन मॅडमनी लगेच पोळ्या मोडायला सुरुवात केली, ताटं भरून यायला अनिता मॅडम मदत केली.
म्हणजे इकडं जास्त मोठा परिवार आहे.
प्रत्येकाचं काही ना काही सुरू होतं. छान अशी खीर एकदम घट्ट बनलेली होती, आधीच बनलेली होती. ज्यांना गरम वाटली त्यांनी गरम खाल्ली, ज्यांना थंड वाटली त्यांनी थंड खाल्ली. आणि एक एक याचा आनंद घेत घेत सगळ्यांनी भरभरून जेवणं केले. कारण दिवस दुपारी आम्हाला ट्रेनिंगमध्ये जेवण होतं आणि ट्रेनिंगमध्ये झोप येऊ नये म्हणून सगळ्यांनी काही जास्त जेवणावर भर दिला नव्हता. आणि प्रवासही खूप झाला होता, लांबून आले, मी इचलकरंजीहून आले, बळवंत सर राजू संभाजीनगरवरून आले, सर रक्षाबंधन राजू आणि त्यानंतर हे गीते सर नरंदेव कोल्हापूरवरून, त्यांचे मावशी पप्पा संभाजीनगरवरून आणि हे सोलापूरवरून अमोल सर
सर कसं झालं जेवण? मॅडमला thank you म्हणा मग. भारी भारी. समर कसं झालं? खीर आवडली का? तुमच्याकडे लय दूध राहतं बाबा.
एक नंबर जेवण.
आणि त्यांचे दोन गोंडस मुलं.
एक नंबर. तू सांग पिल्लू,
तर असा सगळा परिवार
छान झालं जेवण?
कसं झालं?
आता जेवायला बसलाय. आता याला विचारलं मी काय आवडलं तुला, तर खीर आवडली म्हणतोय.
आ खरंच एक नंबर झालाय ना?
पिल्लू लोक मॅडम
एक नंबर ना?
एक नंबर, एक नंबर
तुला काय आवडलं पण?
जेवण.
कोणतं जेवणात काय आवडलं स्पेशल? खीर का?
तुला काय आवडलं सांग.
हा ये
बोल, जेवणात काय आवडलं?
काय आवडलं जेवणात?
काय आवडलं?
एक काय आवडलं?
खीर, खीर, पापड,
कोणती खीर मला सांग बरं, मला कळत नाही खीर कोणती. ही आहे का? कशाची ती? शेवायाची.
शेवायची,
सुरकुरमाई दो.
सुरकुंबा.
इकडं बच्चे कंपनी ते म्हणन
फोटो द्यायला बघत नाही.
मॅडम म्हणून एक युट्यूबर होती, दुसरी आली, बरोबर ना?
सगळे खायचं पण टेन्शन नाही.
सगळ्या पुढे झाले. तुम्ही सांगितलं नाही कसं झालं स्वयंपाक, आम्ही नाही बनवलं.
छोटे चपाती खूप छोट्या चपाती.
आपण वाटून
सांगा पूर्ण रेसिपी त्यांची आहे.
म्हणजे सगळ्यात आवडता आयटम जर कोणता असेल ना,
आणि त्यांना उपास आहे.
मोठा चपातीचा आहे ना, त्यात अर्धा वाढून भरपूर असं
म्हणजे मला लहानपणी तर अक्षरशः हसायचे दहावी पर्यंत. म्हणजे कुठे हॉटेलमध्ये जर गेलो जेवायला, बाकीचे आयटम माहितीच नव्हते आपल्याला काही.
कोणत्या हॉटेलमध्ये?
काय खायचं म्हटलं, भजे खायचे.
भजी. महाराष्ट्र लोकांना पहिला भजी.
तुम्ही बनवून आणलं?
वांग टाका मॅडम.
काय आणलंय?
कापण्या.
कापण्या. काय आणलंय मॅडम हे?
हे कापण्या आकाड आकाड म्हणते त्याला, आषाढ महिन्यात तळतात.
गोड कापण्या. हम्म, छान आहे. आणि ही?
ते पण तेच आहे, हे तिखट आहे आणि गोड आहे.
Thank you, छान आहे. बघा बघा, आमचे तोंड चालू करून दिले या मॅडमनी आणि इकडं वेटिंग वर आहे आम्ही. पहिला खाना निघला की सुरू होणार आहे. आता आपलाच नंबर आहे काय?
हो ताई, भजी घ्या लवकर, गरम गरम भजी घ्या लवकर.
कसं झालं मॅडम कापण्या?
खूप सुंदर झालेले आहे.
खाना ना जा आता घ्याच खाऊन.
काढा आता काढा.
आधी नव्हतं घेत, जेवताना खाऊ म्हटलं, पण ते इतकं टेस्टी झालं का. हा महाराष्ट्रीयन फाफडा आणि खा.
माझ्या स्वयंपाक शिकल्यापासून पहिल्यांदा.
मॅडम
की त्या सगळ्यांचं जेवण झाल्यावर आम्ही बसलो आणि आता मस्त खमंग वास. आम्ही आधीच सुरुवात केलेली होती, त्यामुळे जेवताना आग्रह करू करू चाललो होतो, पण खीर एक नंबर झालेली होती, भजे त्याहून भारी झालेले होते, एकाचडे एक. आणि भूक लागलेली होती विशेषतः, आणि सगळे सोबत असल्यानं अजून भारी वाटलं. त्यानंतर आम्ही जेवणं झाल्यावर सगळं आवरून घेतलं. मग त्यानंतर परत एकदा चर्चासत्र सुरू झालं, कारण एवढ्या दिवसानंतर आम्ही भेटलो होतो सोबत, तर बऱ्याच गोष्टी आम्ही गप्पा मारल्या. सर वेगळं सांगत होते अलेक्साला काहीतरी लावायला आणि अनिता मॅडम वेगळं सांगत होत्या. ते बिचारं अलेक्सा पण कन्फ्यूज झालं. खूप मजा आली सगळ्यांमध्ये. सगळं आवरल्यावर माणसांनी बाहेर जाऊन चक्कर मारून आला, तोपर्यंत आम्ही जेवणं करून आवरून घेतलं आणि चर्चासत्र सुरू झालं. आरोग्याच्या शाळेत कसं आणि कशा पद्धतीनं आपण सविस्तर छान काम करू शकतो त्याच्यावर चर्चा झाली आणि त्यानंतर सगळे खुशी खुशी झोपून गेले आणि दुसऱ्या दिवशी परत ट्रेनिंग होतं. तर असे आमच्या आरोग्याच्या शाळेचे फॅमिली मेंबर कसे वाटले? राधे राधे.